एखादा उद्योजक म्हटलं की त्याच्याकडे खूप मोठ्या नजरेने पाहिले जाते. मात्र सामान्य परिस्थिती असताना देखील परिस्थितीवर मात करून काही उद्योजक तयार होतात. असंच एक उद्योजक दाम्पत्य म्हणजे दीपक आवाळे व भाग्यश्री आवाळे हे होय. धाराशिव शहरात फ्रेंड्स इव्हेंट मॅनेजमेंटच्या माध्यमातून आचारी, वाडपे, डेकोरेशन अशा सर्व गोष्टी त्यांच्या या इव्हेंट मॅनेजमेंटच्या माध्यमातून केल्या जातात. लग्न समारंभ, वाढदिवस, नामकरण, साखरपुडा, कार्यालयीन सर्व प्रकारचे कार्यक्रम हे या फ्रेंड्स इव्हेंट मॅनेजमेंटच्या माध्यमातून करून लोकांची कार्यक्रमात होणारी गैरसोय दूर केली जाते. यांच्याशीच आज राजकीय कट्टाने संवाद साधला. त्यावेळी फ्रेंड्स इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या माध्यमातून 10 जणांना त्यांनी रोजगार दिल्याचे देखील सांगितले. नेमकं हे दाम्पत्य काय म्हणतंय तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
मॅनेजमेंट कंपनी सुरू केली त्यावेळेस माझ्याकडे काहीसुद्धा नव्हते. अक्षरशः काही एखादी गोष्ट जर घ्यायची म्हटलं तर त्याच्यासाठी बजेट पण नव्हता. मग मी काही काही दिवसांना विचार केला की आपल्याला जर दुसऱ्याच्यात नोकरी केली तर आपल्याला हा व्यवसाय पुढे नेता येणार नाही, आपल्याला शेवट पण दुसऱ्याच्यात मोलमजुरीच करून खावं लागेल असं मला वाटून आलं. मग मी सुरुवातीला चुलीवर चहा करून विकला. समता कॉलनीमध्ये छोटंसं हॉटेल टाकलं, त्याच्यावर चुलीवर चहा विकला. मग त्याच्यावर माझ्या घरात उदरनिर्वाह तर झाला, पण स्वप्न पूर्ण व्हायचे अंदाज दिसत नव्हता. मग मी थोडंसं हॉटेल चालवत चालवत थोडंसं पुढं जाण्याचा विचार केला आणि पार्ट एक दुपारपर्यंत हॉटेल चालवायचं आणि पुन्हा दुपारनंतर मी मार्केटिंग करायची इव्हेंट मॅनेजमेंटची. मग ह्याच्यामध्ये 1-2 वर्ष गेल्यानंतर थोडासा मला व्यवसायामध्ये रिस्पॉन्स मिळू लागला. मी थोडं थोडं पुढं सरकत गेलो सर.
ज्यावेळी तुमचे पती दीपक आवाळे हे ST महामंडळात नोकरी लागले त्यानंतर तुम्हाला असं वाटलं का हा व्यवसाय आपण बंद करावा किंवा पुढे चालू ठेवावा? नेमकी तुमची भावना त्यावेळी काय होती आणि आपल्याला नेमक्या काय अडचणी आल्या?
व्यवसाय चालू सुरुवातीला व्यवसाय माझं पूर्ण घर संसार तो व्यवसायावरच झाला. माझं लग्न झालं त्यावेळेस मला फक्त 10 बाय 10ची एक रूम होती, तिथूनच सुरुवात झाली. सपोर्ट करणारं मागं कोणीच नव्हतं. माहेरी तर आई वडील आहेत पण सासरे आई वडील नाहीत. आमच्या दोघांचा संसार होता. मग पूर्ण व्यवसाय हा आमचा पूर्ण संसार व्यवसायावरच झाला. नंतर पुढे चालून ह्याला नोकरी पण लागली, पण माझी खरी परिस्थिती माझ्या ह्या व्यवसायानं सुधारली होती. मग मी ह्यांना नोकरी पण सोडा असं म्हणू शकत नव्हते, कारण लहानपणापासूनच त्यांचं स्वप्न होतं की नोकरी करायची. आणि व्यवसायानं इतका सपोर्ट केलेला आहे की जी नोकरीनं भेटलं नाही ती व्यवसायाने भेटलेलं आहे. त्याच्यामुळं व्यवसाय बंद करणं हा ऑप्शनच दिसला नाही मला. मग त्यांना म्हणलं तुम्ही नोकरी करा बिनधास्त, मी व्यवसाय पुढे नेते.
खरं तर एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो हेच आपल्याला भाग्यश्रीताई यांच्याकडे पाहिल्यानंतर कळतं. मात्र आपल्या लग्नाची देखील एक गोष्ट आहे, कारण आज मुलांना शेती असून देखील मुली मिळत नाहीत, अशा वेळी आपण त्यांच्याशी 10 बाय 10ची खोली आहे आणि त्यावेळी तुम्ही लग्नाचा निर्णय घेतला, तो नेमका निर्णय कसा घेतला होता?
तो निर्णय मी माझ्या आईमुळे घेतला होता. कारण माझ्या दोन्ही बहिणीवांना भरपूर प्रॉपर्टी आहे. त्यांना एकेकीला 5-5, 6-6 एकर शेती असून 2-2, 3-3 घरं आहेत. पण आई अशी म्हणली की ज्याच्याकडं प्रॉपर्टी आहे त्याच्याकडं बघून जाण्यापेक्षा ज्याच्याकडं काय नाही त्याचा संसार करून दाखवायचा. आई तर मिळणाऱ्याचा संसार शेवटी दुसऱ्याच्या हाताकडे बघण्यासारखा असतो आणि ज्याच्याकडं काय नाही तिथं तुझं राज्य आहे. जे काय करशील ती तू करशील, जे काय ठेवशील ती तू ठेवशील, तिथली मालकीन तू स्वतः होणार आहे. ह्यांना प्रॉपर्टी आहे पण ह्या प्रॉपर्टीवर त्यांच्या आईवडिलांचा अधिकार आहे आणि तू जी घेशील तिथं तुझा आणि फक्त तुझाच अधिकार असणार आहे. त्याच्यामुळं मी लग्नासाठी तयार झाले.
आज आता तुम्ही इव्हेंट कंपनीच्या माध्यमातून किती लोकांना रोजगार दिला आणि तुमच्या म्हणजे तुमच्या या कंपनीवरती किती कुटुंबांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे?
उदरनिर्वाह कमी, माझा जर इव्हेंटचा स्वयंपाकाचा जर कार्यक्रम असला तर कमीत कमी मला 5 बायका लागतात हाताखाली आणि डेकोरेशनचं जर काम असलं तर कमीत कमी 3 मुलं तरी हाताखाली लागतात मला. आणि माझे कार्यक्रम आठवड्यातनं कंपल्सरी 3 तरी, कमीत कमी 3 तरी कार्यक्रम असतातच, नाही असं नाही.
म्हणजे आता ही इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी जी आहे त्या कंपनीच्या माध्यमातून आपण कोणकोणते इव्हेंट यशस्वी पार पाडू शकता किंवा कोणते इव्हेंट जे आहेत ते तुमच्या कंपनीकडे लोकांनी सुपूर्द केले तर ते चांगल्या पद्धतीनं करू शकता?
वाढदिवसाचा आहे, नाव ठेवायचा कार्यक्रम आहे, ढवाळ जेवण आहे, साखरपुडा आहे, नंतर लग्नाचे इव्हेंट आहेत, परत बेबीज welcome. म्हणजे मार्केटमध्ये कोणतंही छोटंसं आता ऑफिशियल मीटिंग असतात काही काही ठिकाणी, म्हणजे आम्ही असं नाही की आचारी बनवणं जातो तर असं नाही, मी प्लेटवर पण ती स्वयंपाक घेते. कारण कस्टमर समोरचा कुणाला आचारी बनवून पाहिजे असते, कुणाला फक्त येऊन कार्यक्रम करायचा असते. मग त्या सगळ्याच गोष्टी माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला आचारी म्हणून जरी पाहिजे असलं तर आचारी म्हणून आहे. तुम्हाला जर सगळं म्हणजे टोटल मॅनेजमेंट जर पाहिजे असेल, म्हणजे जेवणापासून, हॉलपासून, वाढपीपासून सगळ्याच गोष्टी माझ्याकडे आहेत.
तुम्हाला हा व्यवसाय ज्यावेळी आपण सुरू केला त्यावेळी सुरुवातीचा काळ आणि आजच्या काळामध्ये नेमका काय फरक जाणवतो?
सुरुवातीच्या काळात कष्ट खूप जास्त होतं आणि करायची माहिती नव्हती, त्याच्यामुळं कसं माणसं लावून करायचंच ना. मग कधी कसं व्हायचं, सगळा जे काही खर्च आहे, म्हणजे सुरुवातीला आचारी पण येत नव्हतं मला, काही स्वयंपाक पण बनवायला येत नव्हता. मग आम्ही आचारी लावायचो आणि जी समोरच्यांकडून पेमेंट घेतली त्याची म्हणजे निम्म्याहून जास्त तर त्यालाच जायची आणि आम्हाला असा रोजगार राहिल्यासारखा राहायचा. मग हळूहळू हळूहळू त्या आचारीची टेक्निक बघितली आणि ती सगळं आचारीचे म्हणजे जेवढं आचारी बनवतं आहे तेवढे आयटम बनवायला शिकले. आणि नंतर मग काय त्याच्यामध्ये एकदम ती परफेक्ट झाल्यासारखं झालं. मग परत प्लेटीवरचा स्वयंपाक चालू केला.
म्हणलं ही आचार्याचं काही परवडत नाही, कारण दिवसभर आचार्याला पण तेवढंच काम करावं लागतंय आणि आपल्या प्लेटीवरल्याला पण तेवढंच काम करावं लागतंय.
तर आपण अनेक मोठ्या उद्योजकांच्या कहाण्या, म्हणजे मोठ्या या अर्थानं की त्यांचा टर्नओव्हर मोठा असेल, त्यांच्याकडं भांडवल असतं, आई वडिलोपार्जित संपत्ती असते आणि त्यावर ते अनेक उद्योजक मोठे होतात. मात्र ज्यांच्याकडं काही नाही आणि ज्यांनी शून्यातून उद्योगाची निर्मिती केली, अशा या दाम्पत्याशी संवाद साधल्यानंतर अनेक तरुण उद्योजकांना देखील यांच्याकडून निश्चितपणे प्रेरणा मिळेल असं आम्हाला वाटतं. आणि त्याच अनुषंगाने आज आपण एका सामान्य उद्योजकांशी संवाद साधला. या उद्योजकानं आज किमान 10 ते 15 लोकांना कायमस्वरूपी रोजगार देण्याचं त्यांचं आज सुरुवात आहे. भविष्यात ते 100 लोकांना रोजगार देऊ इच्छितात. अशा या दाम्पत्याशी आपण संवाद साधला.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.